वाई शहरातील आठवडा बाजारात किंवा इतर ठिकाणी बरेच महागडे मोबाईल शौकीनांचे मोबाईल स्वतःच्या हलगर्जीपणामुळे हरवलेले असतात. ते शोधून सुद्धा त्यांना सापडत नाहीत. मग त्यांच्या तक्रारी वाई पोलीस ठाण्यात दाखल होतात. या दाखल सर्व तक्रारी विशेष शोध मोहिमेसाठी वाईच्या डीबी विभागाकडे वर्ग केल्या जातात. पण हे हरवलेले मोबाईल ज्यांना सापडतात ते 7 ते 8 महिने वापरात आणत नसल्याने त्यांचा तपास करणं अवघड जातं. ज्यावेळी या मोबाईलमध्ये नवीन नंबरचे सिम कार्ड टाकून ते वापरात येते, त्या क्षणी वाईच्या डीबीला त्याचे लोकेशन समजते. डीबीचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी तिथे पोहोचून मोबाईल ताब्यात घेतात. डीबी विभागासह पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची टीम ही नेहमीच अलर्ट असते, असे गौरव उद्गार वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी काढले. वाई पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून गहाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या तपास करून शोध घेण्याच्या सूचना वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी तपास पथकास दिल्या. नंतर सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून वाई पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल फोनचा निरंतर शोध घेतला असता नामांकित ब्रँडचे सुमारे 2,50,000 रुपये किमतीच्या 17 मोबाईल फोनचा विविध ठिकाणाहून शोध घेऊन सदरचे मोबाईल पुन्हा मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र शहाणे पोलीस निरीक्षक वाई, पोलीस सहाय्यक निरीक्षक वैभव पवार, उपनिरीक्षक बिपिन चव्हाण, सुधीर वाळुंज, श्रावण राठोड, पोलीस शिपाई प्रसाद दुदुस्कर, राम कदम, विशाल शिंदे यांनी केली आहे. वाई पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.